baba adhav यांना शेवटची मानवंदना दिली जाते. महाराष्ट्रातील असंघटित कामगार चळवळीचे आधारस्तंभ, ज्येष्ठ समाजवादी आणि श्रमिक चळवळीचे नेते तसंच समानतेचा झेंडा उंच ठेवणारे सामाजिक विचारवंत अशी यांची ओळख होती. काल त्यांचं निधन झालं आणि आज त्यांना शेवटची मानवंदना दिली जाते. मोठी गर्दी या ठिकाणी बघायला मिळते. त्यांना अंतिम दर्शनासाठी यावेळेला त्यांच्या कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते. baba adhav यांच्यावरती महात्मा ज्योतिबा फुले तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी यांच्या चळवळींचा ठसा होता. आज त्यांना अखेरची मानवंदना दिली जाते. baba adhav यांच्या पार्थिवावरती अंत्यसंस्कार केले जात आहेत. हमाल, kastakari, फिरते विक्रेते तसंच कचरा वेचणाऱ्यांसारख्या असंघटित कामगारांसाठी त्यांनी मजूर संघटना, किसान वेतन, विमा, क्रेडिट आणि पेन्शनसाठी राज्य पातळीवरती सातत्याने लढा दिलेला होता. अस्पृश्यता हटवण्यासाठी ek gaon ek panvatha ही सुद्धा चळवळ त्यांनी राबवलेली होती. असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी त्यांचा संघर्ष प्रचंड मोठा आहे. त्यामुळे श्रमिकांचा आवाज हरपला अशी भावना सगळ्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा वर्तवली जाते. हजारो कामगारांना न्याय हक्क, आर्थिक मदत त्यांनी मिळवून दिलेली आहे. पुण्यातील कामामुळे पुणे शहराचे कुटुंब प्रमुख अशी सुद्धा त्यांची ओळख खरं तर बघायला मिळते. त्यांनी अस्पृश्यता हटवण्यासाठी ek gaon ek panvatha ही चळवळ राबवलेली होती.